नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्वाचा आहे. अनुष्का असेल, आर के असेल, एस एस एन असेल, काच अवस्था ते पाणी उतरेपर्यंत मण्याच्या पॉइंट आपल्याला टिकून ठेवताना उकड्या बर्निंग येऊ द्यायचं नाही. मग त्या संदर्भामध्ये आपण कसं कामकाज केलं पाहिजे? सातत्याने मण्याचा पॉइंट आणि जाडी आपल्याला टिकून ठेवायची आहे. मण्यात पाणी येईपर्यंत हा जो पंधरा वीस दिवसाचा पिरियड आहे, काच अवस्था ज्याला आपण म्हणतो, इथं उकड्या आणि बर्निंग येऊ द्यायचं नाही, मण्याचा पॉइंट चांगला मिळवायचा आहे. त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण ज्या अनुष्का व्हरायटीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत, इथं जर आपण बघितलं, हा जो मण्याचा पॉइंट तुम्हाला या ठिकाणी दिसतोय, काच अवस्था आहे, घड कडक अवस्थेत यायला सुरुवात झाली, थोडाफार लवचिकपणा अजूनही या प्लॉटमध्ये आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्या ताई आहेत, त्या ताईंचं नाव मी या ठिकाणी जाणून घेतो. ताई, आपलं पूर्ण नाव सांगा,
माझं नाव भारती महेश निरगुडे, राहणार उंबर उंबरखेड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
Mobile number,
नव्वद एकवीस एकोणनव्वद झिरो चार चौऱ्याहत्तर.
आपले कुठले कुठले प्लॉट Doctor Kisan रजिस्टर आहे,
आमचा पर्पलचा प्लॉट आहे, अनुष्काचा आहे, थॉम्सनचा आहे आणि मामा जम्बो आहे आणि भोपळ्यांचा प्लॉट आहे.
काय वाटलं तुम्हाला?
खूप छान वाटलं. प्रत्येकाने डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे. आज तर ह्या मितीला मी हे म्हणते की मी एक लेडीज असून एवढे छान प्लॉट बनवले, कारण त्यांचं खंबीरपणे ते माझ्या पाठीमागं उभे आहेत आणि त्यांचं खूप छान मार्गदर्शन आहे. माझा मुलगा आणि मी, आम्ही दोघंच सगळी शेती बघतो. खूप सुंदर प्लॉट आहे पाहण्यासारखे आणि खूप छान मार्गदर्शन आहे. सगळ्यांनी त्यांचं मार्गदर्शन घ्यावा, कारण कुठल्याच कशाचीच गरज पडत नाही. मला तर असं वाटलंय का मी म्हणजे मला खूप सोपे वाटले बाग यंदा तर करायला, म्हणजे मागच्या वर्षी बी यंदा बी, पण एवढे सुंदर प्लॉट बनवले ना तर मला असं आठवलं नाही का मला खूप अडचणी आल्या कोणत्या गोष्टीच्या, कसलीच अडचण न येता मी एवढे सुंदर प्लॉट बनवले.
पर्पलचा तुमचा प्लॉट आर्लीमध्ये होता, बराचसा पाऊस त्यांनी खाल्लाय, त्याचप्रमाणे हा प्लॉट देखील पावसामध्ये सापडला होता फ्लॉवरिंगमध्ये.
हो हो,
आणि राहिला शेवटचा जो तुमचा थॉम्सनचा प्लॉट आहे, तिथं देखील आता जो गेल्या आठ दहा दिवसापूर्वी पाऊस झाला, ढगाळ हवामान होतं, फ्लॉवरिंग होतं, तिथं काय अडचण वाटली का तुम्हाला?
थॉम्सनचा पाऊस झाला, फ्लॉवरिंग. हो हो, काहीच नाही. खूप सुंदर सेटिंग आज त्या प्लॉटची थिनिंग चालू आहे आणि पर्पलला आता पाणी टच झालंय, चोवीस एम एम फुगवण होईल माझ्या पर्पलची. रिनोव्हेशन करेल प्लॉट आहे, तर वाटत नव्हतं सगळ्यांना रिनोव्हेशन करेल प्लॉट एवढा सुंदर होईल, इतका सुंदर प्लॉट झालाय. म्हणून डॉक्टर किसानचं मार्गदर्शन खरंच घेतलं पाहिजे, कारण दुसरं आपण सतरा हे करीत बसायपेक्षा जरी एकच शेड्यूल जर फॉलो केलं त्यांचं व्यवस्थित तर खूप छान आपल्याला रिझल्ट पाहायला भेटतं.
तुमचे चिरंजीव आहे माझ्यासोबत महेश, काय सांगशील? तू कंटिन्यू
मग ओम.
हम्म.
काम करतो, दुधी भोपळा असेल, त्याचप्रमाणे द्राक्षाचे तीन व्हरायटी आहे तुमच्याकडे, चार व्हरायटी आहे, मामा जम्बो आहे,
हो,
हो.
नानासाहेब पर्पल आहे, थॉम्सन आहे, अनुष्का आहे.
पर्पल आहे, अनुष्का आहे. हो,
काय वाटलं तुम्हाला एकंदरीत, म्हणजे तुला काय वाटलं की आलेलं मोबाईलवर वेळापत्रक जर फॉलो केलं तर काय?
शंभर टक्के रिझल्ट आहे. आलेलं वेळापत्रक फक्त पूर्णपणे नीट शेड्यूल कंटिन्यू केलं तर काहीच अडचण नाही असं मला वाटतं. कारण की मागच्या वर्षी अनुष्काचा प्लॉट आमचा येईलच नव्हता, या वर्षी गडकुडून टाकावं लागतील
येईलच नव्हता आणि आज घड खुडून टाकायला लागले.
अजूनही मी
अजूनपर्यंत.
होय, खूप माल आहे, कमी करावा लागेल.
सांगतो याच्यावरचा माल कमी करणं गरजेचं आहे. आणि हा जो पॉइंट दिसतोय आपल्याला, घडाची लेंथ वगैरे या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसत आहेत.
आणि एक अं, याचे शेतकरी होते, मला कॉल आला होता मावडीचे, ते म्हणे मॅडम म्हणे आमचा अनुष्का आणि याच्या व्हरायटीला मालच नाही आलेला आरकेचा. म्हटलं तुम्ही डॉक्टर किसानचं शेड्यूल, मी त्यांना नंबर पण दिलाय ऑफिसचा, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा. म्हटलं आमच्याकडे खुडून टाकाय म्हणजे अजून सुद्धा आम्हाला खुडायचे इतके घड आलेले आहे अनुष्काला.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, आपल्याला आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं कुठेही उकड्या बर्निंग काही दिसत नाही. काच अवस्था आहे. पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये मण्यात पाणी येईल आणि त्याच दरम्यान आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करत असताना मण्याचा पॉइंट लांबी टिकून ठेवायची. मण्यात पाणी आल्यानंतर आपल्याला कुठला एस एस मशीनचा स्प्रे द्यायचा आहे, त्याच्या अगोदर पंधरा वीस दिवस भुरी असेल, मिलीबग असेल, लोकलचं काम आहे, एक्सपोर्टचं काम आहे, दोन्ही देशांतर्गत बाजारपेठ आणि निर्यातक्षम बाजारपेठ दोन्ही नीट लक्षात घ्या. या अवस्थेमध्ये मण्यात पाणी यायच्या पंधरा वीस दिवस अगोदर आपल्याला स्लरी त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. जर फॉस्फरस लेवल वेलीमध्ये टिकून ठेवायचा असेल, पाण्या मण्यामध्ये पाणी यायच्या पंधरा वीस दिवस अगोदर एकरी पाच लिटर फोस्ट्रोक, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, चार किलो गुळ ही स्लरी आपण देऊन घ्यायची. वरतून सिॲप्टॉनचा पाचशे मिलीचा एक स्प्रे दोनशे लिटरला देऊन घ्या. दोन दिवस जाऊ द्या, अँपिलोमायसिन पाचशे मिली किंवा टचअप अडीचशे ग्रॅम बॅसिलस पाचशे मिली. त्यानंतर पुढचा स्प्रे घ्यायचा तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेट. परत एकदा दोन दिवस जाऊ द्या, सोडो बॅसिलसचा स्प्रे द्या. परत एकदा त्या ठिकाणी जीए जिब्रालिक ऍसिडचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. जीए घ्यायचा आहे दोन ते तीन ग्रॅम म्हणजे दहा ते पंधरा पीपीएम. त्याच्यासोबत घ्यायचं आहे सक्षम पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम. उकड्या बर्निंग येणार नाही, मण्याचा पॉईंट टिकून राहील. जसंही मण्यामध्ये पाणी येईल वीस पंचवीस टक्के, जसंही मण्यामध्ये इलोंगेशन व्हरायटीला पाणी येईल, अनुष्का असेल, एस एस एन असेल, सुपर असेल, अगदी सिंधू गोल्ड बुलेट असेल, या सगळ्या व्हरायट्यांमध्ये एकरी बारा ग्रॅम जीए मण्यात पंचवीस तीस टक्के पाणी आल्यानंतर मण्याचा पॉईंट आणि जाडी टिकून ठेवायची असेल तर जीए बारा ग्रॅम एकरी एक लिटर सोना स्टार वरद बायोटेकचा एक लिटर सो, सोना स्टार एक लिटर टेक कॅल जे ऑक्साईड फॉर्म मधलं कॅल्शियम आहे त्याच्यासोबत जे सीविड आहे डायरेक्टर ते एक लिटर घेऊन हा स्प्रे केल्यानंतर चार पाच दिवस जाऊ द्या. जी स्लरी तुम्ही दिली फोर स्ट्रोक एस त्या ठिकाणी एस एस पी ज्याला आपण म्हणतो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, त्याच्यानंतर वीस ते बावीस दिवसानंतर किंवा पंचवीस तीस दिवस लागतील जो एस एसचा स्प्रे तुम्ही द्याल त्यानंतर तुम्हाला ती स्लरी द्यायची एकरी परत एकदा पाच लिटर फोर स्ट्रोक पंधरा ते वीस किलो सल्फेट ऑफ पोटॅश, चार किलो गुळ गुळ आणि पंधरा किलो सरकी पेंड अशी एक स्लरी तुम्ही त्या ठिकाणी देऊन घ्या. त्यानंतर दोन तीन दिवसाने पोटॅशियम सोनाइट बोरांचा एक स्प्रे द्या.
या स्टेजला जर तुमच्याकडे उकड्या बर्निंग येत असेल तर तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेटचे सातत्याने तीन दिवस दिवसाआड स्प्रे तुम्ही द्या. अतिशय महागड्या फवारण्या त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो करू नका, कुठली गरज त्या ठिकाणी येत नाही. तेरा झिरो पंचेचाळीस आणि मॅग्नेशियम सल्फेटच्या फवारणी पाठीमागचा उद्देश काय आहे? पानाची फोटोसिंथेसिस सकाळच्या वेळेस ज्यावेळेस दवबादळ पडतं आणि सकाळी सकाळी नऊ दहा वाजता तुम्ही जर तो स्प्रे केला तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेटचा, अगदी बरेचसे शेतकरी मला त्या ठिकाणी सांगतात की tractor चं डिझेलला जे पैसे लागत नाही, म्हणजे जे पैसे लागतात तेवढे पैसे तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेटला लागत नाही, आणि तुम्ही कसं काय सांगता की ह्या स्प्रेने बर्निंग येणार नाही, उकडे येणार नाही. परंतु ते बऱ्याचशा शेतकऱ्यांनी स्वतः निदर्शनास मला आणून दिलं. मी स्वतः द्राक्ष शेती करत असताना तो अनुभव घेतला की अगदी तेरा झिरो पंचेचाळीस पोटॅशियम नायट्रेट ज्याला आपण म्हणतो, मॅग्नेशियम सल्फेट तुम्हाला माहिती आहे वीस पंचवीस रुपये किलो मिळतं अगदी चांगल्या दर्जाचं. काही दुकानदार खोटं नाटं देत असतील तुम्हाला बारा पंधरा रुपये किलोने, ते घेऊ नका. चांगल्या दर्जाचं आणि ते गोणीतून कोणत्या काढून देतात ते बघून घ्या, पक्का बिल घ्या. भाऊ पंचवीस नाही तीस रुपये किलो तुला देतो, कारण तुम्हाला आणायचं एकरासाठी एक किलो तीस पस्तीस रुपयाचं, आणि तिथं वीस रुपये द्यायचे आणि कुठंतरी डुप्लिकेट आणायचं आणि मग रिझल्ट मिळाला नाही, ह्या गोष्टी करू नका. कारण कृषी विक्रेता देखील आपले बांधव आहेत, ते देखील आपल्यासाठी चांगलं काम करतात. परंतु काही कृषी विक्रेते असे आहेत की शेतकऱ्यांकडून पैसे कसे लुटता येतील. शेतकऱ्याचं म्हणजे जसं आपण तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो मी, आपण डेंग्यू झाला किंवा थंडी ताप आला, त्या डॉक्टरकडे गेलो, एक इंजेक्शन घेतलं, चार गोळ्या घेतल्या, तो म्हणतो चार दिवसांनी येऊन परत दाखवा. अरे कशाला चार दिवसांनी येऊन दाखवा, तू आजच अशी ट्रीटमेंट दे की परत मला यायचीच गरज येणार नाही, बरोबर का नाही ताई?
हो हो एकदम आ- खरं.
अशी ट्रीटमेंट दे की परत मला यायची गरजच येणार नाही ना. तू आज दोन रुपये महागाच्या मला चार गोळ्या लिहून दे, एक इंजेक्शन चांगलं दे, दोनशे रुपये आता घेतोय चारशे घे, चार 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 दिवसांनी तीन वेळा येईन, नंतर ऍडमिट होईन, सलाईन लावायला लागल आणि मग ऍडमिटचे पंधराशे रुपये, हे पैसे उकळणाऱ्याचं काम डॉक्टर किसानने आजपर्यंत कधी केलं नाही. कुठल्याही शेतकऱ्याची फसवणूक आजपर्यंत केली नाही आणि यापुढेही करणार नाही. जेवढं जास्तीत जास्त द्राक्ष शेती असेल, डाळिंब शेती असेल, पेरू शेती असेल, फळबागाची सगळी शेती असेल, भाजीपाल्याची शेती असेल, यामध्ये शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी करून जमिनीला पैलवान करत असताना चांगलं उत्पादन शेतकऱ्याला काढून देताना नेहमी Doctor Kisan शेतकऱ्यांच्या सोबत राहील. आपला व्हिडिओचा विषय होता की या स्टेजला मण्यात पंधरा वीस दिवस अगोदर पाणी यायच्या आपण काय कामकाज केलं पाहिजे. जसं मी तुम्हाला सांगितलं फोर स्ट्रोक निवळची स्लरी, त्यानंतर तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेटचे तीन स्प्रे, सियाप्टॉनचा स्प्रे, त्यानंतर मण्यात वीस पंचवीस टक्के, तीस टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्के पाणी आल्यानंतर एस एस मशीनचा स्प्रे बारा ग्रॅम जीए, सोनास्टार एक लिटर, टेक्याल एक लिटर, डायरेक्टर एक लिटर, त्यानंतर चार पाच दिवसांनी तुम्हाला फोर स्ट्रोक, एस ओ पी, गोळ, भरडा किंवा पंधरा ते वीस किलो सरकी पेंटची स्लरी दिल्यानंतर पोटॅशियम सोनाइट बोरांचे स्प्रे, शुगर स्टारचे स्प्रे, तो व्हिडिओ वेगळा आहेच.
परंतु आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होता की कुठल्याही पद्धतीमध्ये मण्याचा पॉईंट आपल्याला टिकून ठेवायचा आहे, कुठल्याही पद्धतीत उकड्या आणि बर्निंग येऊ द्यायचं नाही. त्या संदर्भामध्ये व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. परत एक छोटासा प्रश्न ताई विचारतो, थॉम्सन व्हरायटी असेल, मामा जम्बो असेल, नानासाहेब पर्पल असेल, भाजीपाल्याच्या शेतीमध्ये तुम्ही टोमॅटो, दुधी भोपळा बऱ्याचशा शेतीमध्ये तुम्ही मार्गदर्शन घेतलं, एकंदरीत काय अनुभव आला, इतर शेतकऱ्यांना एका वाक्यात काय सल्ला द्याल?
अनुभव असा आला का कमी खर्चामध्ये, खूप कमी खर्च आहे. त्यांनी आता सांगितलं ना तेरा झिरो पंचेचाळीस आणि मॅग्नेशियमचे स्प्रे, खरंच मी खूप अनुभव घेतला का त्या स्प्रे द्या तुम्ही. आता हे पत्तीची जी ग्रीनरी आहे आणि हे प्लॉटची जी ग्रीनरी आहे ना, आमचे जास्त स्प्रे त्याचेच झालेले आहे. दुसऱ्या बाकीचे त्यांनी सांगितलं ना हे मारा ते मारा, अजिबात नाही. एकदम साधे सोपे हाते आणि एकदम कमी खर्चामध्ये त्यांचं मार्गदर्शन आहे, म्हणून सगळ्यांनी घ्यावं असं मला पण वाटतं. घेऊन बघा, घेतल्याशिवाय कळत नाही. मी जेव्हा त्याच्यात गेले तेव्हा मला कळालं का माझा कमी खर्च कशात झालाय.
म्हणजे जसं नारळ फोडल्याशिवाय ते खवट आहे का खोबरं गोड आहे हे कळत नाही, तसाच हा प्रश्न आहे मित्रांनो.
हो, खरं कळत नाही.
व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल, व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून अधिकाधिक व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.